Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण प्रत्येक दिवसाची सुरुवात ही चांगला आणि सकारात्मक विचार ऐकून करत असतो. यामागचं कारण एवढंच की प्रत्येक दिवसाची सुरुवात ही चांगली आणि सकारात्मक व्हावी. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन. केवळ ज्ञान असून उपयोग नाही, ते कसं आणि केव्हा वापरायचं याचंही ज्ञान हवं. चला तर मग या चांगल्या आणि प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. मित्रांनो, dinvishesh या सत्रामध्ये आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या नोंदी यांच्याविषयीची माहिती घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. त्यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या 24 मेच्या dinvishesh या सत्रात. मित्रांनो, आजच्या दिवशी ब्रिटिशकालीन भारतात उत्तर प्रदेशमधील अलीगड या ठिकाणी मुस्लिम लीगचे सदस्य सर सय्यद अहमद खान यांनी मुस्लिमांना आधुनिक शिक्षण अवगत करण्याच्या उद्देशाने सन 1877 साली अलीगड मुस्लिम शाळेची स्थापना केली. कालांतराने त्या शाळेलाच अँग्लो ओरिएंटल महाविद्यालयामध्ये रूपांतरित करण्यात आले. वर्तमानात त्या महाविद्यालयाला अलीगड मुस्लिम विश्वविद्यालय म्हणून ओळखलं जाऊ लागलं. चला तर मग या व्यतिरिक्त अजून काही महत्त्वाच्या घटनांविषयी, याचबरोबर काही महत्त्वाच्या व्यक्तींबद्दल अजून काही माहिती जाणून घेऊया. तसंच काही ऐतिहासिक घटना, शोधकार्य आदी घटनांची संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या dinvishesh या सत्रात. आजच्याच दिवशी सन 1942 साली पद्मभूषण पुरस्कार सन्मानित भारतीय पर्यावरणशास्त्रज्ञ, शैक्षणिक लेखक, स्तंभलेखक आणि पर्यावरणीय विज्ञान केंद्राचे संस्थापक माधव गाडगीळ यांचा जन्म झाला. सन 1952 साली माजी भारतीय परराष्ट्र सचिव आणि ब्रिटनमधील भारतीय उच्चायुक्त रंजन मथाई यांचा जन्म झाला. 1543 साली सूर्यकेंद्री या विश्वाच्या संकल्पनेचा सिद्धांत मांडणारे प्रसिद्ध युरोपीय खगोलशास्त्रज्ञ व गणितज्ञ निकोलस कॉपर्निकस यांचं निधन झालं. सन 2004 साली उत्तर कोरिया देशाने आपल्या देशात मोबाईल फोनवर प्रतिबंध लावला. आजच्याच दिवशी सन 1995 साली इंग्लंडचे माजी पंतप्रधान हॅरॉल्ड विल्सन यांचं निधन झालं. सन 1989 साली भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश व राजकारणी तसंच भारतीय लोकसभेचे माजी अध्यक्ष के. एस. हेगडे यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन 2000 साली भारतीय अवकाश संशोधन संस्थेचे स्वदेश निर्मित भारतीय राष्ट्रीय उपग्रह प्रणालीद्वारे चालविला गेला. INSTB हा भारतीय संचार उपग्रह तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते देशाला अर्पण करण्यात आला होता. आजच्याच दिवशी सन 2001 साली नेपाळ येथील 15 वर्षीय गिर्यारोहक शेर्पा तेंबा शेरी यांनी जगातील सर्वात मोठा पर्वत शिखर माउंट एव्हरेस्ट सर केलं. सर्वात कमी वयात असा पराक्रम करणारे ते पहिले व्यक्ती होते. आजच्याच दिवशी सन 2000 साली दादासाहेब फाळके पुरस्कार सन्मानित सुप्रसिद्ध भारतीय उर्दू कवी, शायर आणि हिंदी चित्रपट गीतकार मजरूह सुलतानपुरी यांचं निधन झालं. सन 1950 साली भारतीय ब्रिटिश सैन्य दलाचे वरिष्ठ अधिकारी व भारतातील 43वे governor general Archibald Percival Wavell यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी 1653 साली जर्मन देशाच्या संसदेने फर्डिनंड द्वितीय यांना ऑस्ट्रिया देशाचे राजा म्हणून घोषित केले. सन 1931 साली अमेरिकेतील वॉल्टमोर ओहियो या रेल्वे मार्गावर पहिली वातानुकूलित प्रवासी रेल्वे सुरू करण्यात आली. सन 1986 साली इस्रायल देशाचा दौरा करणाऱ्या मार्गारेट थॅचर या ब्रिटिश देशाच्या पहिल्या पंतप्रधान ठरल्या. आजच्याच दिवशी 1830 साली अमेरिकेमध्ये पहिल्यांदा प्रवासी रोड रेल सेवा सुरू करण्यात आली. 1819 साली ग्रेट ब्रिटन आणि आयर्लंडमधील युनायटेड किंगडम देशाच्या महाराणी व्हिक्टोरिया यांचा जन्म झाला. सन 1924 साली भारतीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे जादूगार रघुवीर भोपळे जादूगार रघुवीर यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1879 साली प्रख्यात अमेरिकन निर्मूलन पत्रकार, उपग्रहवादी आणि समाजसुधारक विल्यम लॉयड गॅरिसन यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन 1933 साली माजी भारतीय कसोटी व रणजी क्रिकेटपटू व कुशल क्रीडा संघटक हेमचंद्र तुकाराम तथा बाळदानी यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1896 साली स्वातंत्र्यपूर्ण भारतातील पंजाब राज्यातील थोर स्वातंत्र्य सेनानी, शहीद कम्युनिस्ट क्रांतिकारक आणि गदार पार्टीचे सदस्य करतार सिंग यांचा जन्म झाला. 1954 साली पद्मश्री व पद्मभूषण पुरस्कार सन्मानित प्रख्यात भारतीय गिर्यारोहक बचेंद्री पाल यांचा जन्म झाला. 1973 साली सुप्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट निर्माता निर्देशक, पटकथा लेखक व संपादक शिरीष कुंदर यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1999 साली उत्कृष्ट भारतीय क्रीडा प्रशिक्षक पदाचा सर्वोच्च द्रोणाचार्य पुरस्कार व उत्कृष्ट कामगिरीकरिता पद्मश्री पुरस्कार सन्मानित भारताचे दिग्गज कुस्तीगीर प्रशिक्षक गुरु हनुमान यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन 2014 साली प्रसिद्ध भारतीय लेखिका व भारतीय राज्य राजस्थानमधील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सदस्या लक्ष्मीकुमारी चुडावत यांचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसे वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. सोबतच तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता. त्याकरता तुम्हाला फक्त Spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. तोपर्यंत ऐकायला विसरू नका radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.